आज आम्ही तुमच्यासमोर सोशल मिडीयाचे दुष्परिणाम हे नाटक सादर करणार आहोत.
बादल बरसा भीजो भी सावन को पानी, चिसो चिसो मौसम छ तातो जवानी.
मी तर तुम्हाला माहितीच आहे, मी आहे इंस्टाग्राम. सर्व माझ्या रील्समुळे माझे दिवाने आहेत. तुम्हाला उत्सुकता असेलच माझ्या मित्रांना मिळण्याची, तर मिळा माझ्या मित्रांशी.
मी आहे स्नॅपचॅट. नावाप्रमाणे छोटी मुले, तरुण, म्हातारे सगळी वेडी आहेत माझ्यात.
मी कोण आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. मी आहे मी आहे व्हॉट्सॲप. सर्वजण माझ्या कब्जेत आहेत.
मी आहे इन्स्टा. मी आहे फेसबुक. लहान मुले, खेळाडू, नेता, अगदी फिल्मस्टार, कोणी माझ्यासोबत टिकत नाही. सगळ्यांना माझे वेड आहे.
मी आहे गुगल. मला हे माहीत आहे जे तुमच्या देवालाही माहीत नाही. अंधश्रद्धेचा बादशाह मी, बादशाह.
आम्ही असं ऐकलं आहे की काहींना आम्ही आवडत नाही. बघा तर मग पुढे.
मम्मी मम्मी, माझी उद्या परीक्षा आहे, मला हे समजाव ना.
का ग, तुमच्या टीचरांनी काही शिकवलं नाही?
शिकवलं होतं पण मला समजलं नाही.
तुला दिसत नाही का मी कामात आहे? तू पप्पांना विचार.
ठीक आहे. पप्पा पप्पा, माझी उद्या परीक्षा आहे, मला हे समजावा ना.
अगं बाळा, मला ऑफिसला जायचंय, आधीच खूप उशीर झाला आहे. मी तुला आल्यावर सांगतो.
ठीक आहे. पप्पा, आता तरी सांगा ना.
अगं बाळा, मी खूप दमलोय, जाऊन मम्मीला विचार.
ठीक.
ठीक आहे. मम्मी, पप्पांनी सांगितलंय तुला समजवायला.
ठीक आहे, मी आले, तू बेडरूम मध्ये जा.
ठीक आहे. पप्पा पण सांगत नाही, मम्मी पण सांगत नाही, त्यापेक्षा मी गुगलवर सर्च करते.
मुलगी गुगल ओपन करण्याऐवजी इन्स्टा ओपन करते आणि रील्सच्या मागे पळते. मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलगी चक्कर येऊन पडते.
अगं मम्मी.
अहो ऐका, अहो ऐका, आपल्या सोनूला काय झालं बघा. काय झालं सोनूला? लवकर डॉक्टरांना फोन करा. Hello doctor.
हा हॅलो.
आमची मुलगी अचानक बेशुद्ध पडली आहे, तुम्ही एकदा चेकअपसाठी या.
कुठे यायचं आहे?
स्टार सिटी मध्ये.
हा येतो.
काय झालं हिला? ही अचानकच बेशुद्ध पडली. डॉक्टर, काही सिरियस नाही ना?
काही सिरियस नाही. तिचे हिच्या डोक्यावर अति ताण आल्यामुळे ही चक्कर येऊन पडली आहे. ह्या गोळ्या घ्या, हिला सकाळ संध्याकाळ द्या. मला दोन दिवसांनी चेकअपसाठी बोलवा.
Thank you doctor. किती पैसे झाले?
माझे चेकिंगचे शंभर रुपये झाले.
हे धरा, हे धरा तुमचे चेकिंगचे शंभर रुपये. अगं हे बघ, सोनू उठली.
हे बघ, तुला डॉक्टरांनी गोळ्या दिल्या आहेत, त्या सकाळ संध्याकाळ खा. तिला पाणी दे ग. हे धर पाणी.
दोन दिवसानंतर मुलीचे वडील मुलीच्या चेकअपसाठी डॉक्टरांना बोलवतात.
अगं बाळा, तुला बरं वाटतंय ना?
हो.
Hello hello doctor.
हा हॅलो.
आमची मुलगी बरी झाली आहे, तरी तुम्ही एकदा चेकअपसाठी या.
हा येतो. बाळा, आता तुला बरं वाटतंय का?
हो.
आता हिचा आपण डोळ्यांचं चेकअप करूया. तर काय लिहिलं आहे?
मला स्पष्ट दिसत नाही.
ही जास्त वेळ मोबाईलचा वापर करत होती का? हा. त्यामुळे तिच्या डोक्यावर अतिताण येऊन हिला चष्मा लागलेला आहे. मी हिला चष्मा देतो. बाळा, आता तुला दिसतंय का?
हो.
डॉक्टर, फी किती झाली?
चेकिंगचे शंभर व चष्म्याचे दीड हजार रुपये झाले. एकूण मिळून एक हजार सहाशे रुपये झाले.
हे धरा तुमचे एक हजार सहाशे रुपये.
Thank you doctor. Welcome. येतो आता मी.
बाळा, आता तुला नीट दिसतंय ना?
हो.
मुलगी बरी झाल्यानंतर तिच्या मित्रांना भेटायला जाते.
अरे थांबा थांबा थांबा, सोशल मीडिया पासून दूर राहा, नाहीतर माझ्यासारखे डोळे गमवावे लागतील.
सॉरी, आम्ही इथून पुढे बिना कारणाचा मोबाईल घेणार नाही.
आणि सोशल मीडिया पासून व गेम पासून दूर राहील.
या नाटकाचा उद्देश असा होता की लहान मुलांना व शालेय विद्यार्थ्यांना सोशल मीडियाच्या व मोबाईलच्या वापरापासून दूर ठेवावे.
धन्यवाद.